नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा नगरपरिषद मुख्याधिकारी मिलिंद दारोकार यांच्या उपस्थितीत हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अभियानांतर्गत नांदुरा नगर परिषदेत तिरंगा प्रतिज्ञा व स्वाक्षरी मोहीम प्रशासक मिलिंद दारोकार यांच्या नेतृत्वाखाली देशभक्तीचा जल्लोष. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या शासनाच्या महत्वाकांक्षी अभियानाचा देशभक्तीने ओथंबलेला कार्यक्रम आज नांदुरा नगर परिषदेत उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे नेतृत्व प्रशासक व मुख्याधिकारी माननीय मिलिंद दारोकार साहेब यांनी स्वतः पुढाकार घेऊन केले. कार्यक्रमाची सुरुवात तिरंगा स्वाक्षरी मोहीम व तिरंगा प्रतिज्ञेने झाली. सर्व अधिकारी, कर्मचारी व सफाई कामगारांनी राष्ट्राच्या अखंडतेसाठी, स्वच्छ भारत घडविण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी माझी वसुंधरा अभियान सहा शून्य अंतर्गत शपथ घेतली. प्रशासक दारोकार साहेबांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हटले की, देशाची खरी सेवा ही केवळ शब्दांत नसून कृतीत दिसली पाहिजे. घराघरात तिरंगा फडकवणे, परिसर स्वच्छ ठेवणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे हीच आजची खरी देशभक्ती आहे. या प्रेरणादायी संदेशानंतर सर्व उपस्थितांनी वंदे मातरम आणि भारत माता की जयच्या घोषणांनी वातावरण भारून टाकले. कार्यक्रमास कार्यालयीन अधीक्षक श्री गणेश मुळे, उपमुख्याधिकारी श्री देशमुख, संगणक अभियंता श्री ज्ञानेश्वर जाधव, विद्युत अभियंता श्री नारखेडे, लेखापाल गायधनी मॅडम, श्री विशाल, श्री कदम, श्री विरकर, श्री टिपू सुलतान, श्री मोहन राठोड, श्री कोल्हे, श्री विवेक गोंड, श्री प्रवीण देशमुख, श्री अक्षय बोंडे, श्री शारिक शेख तसेच सर्व स्वास्थ्य जमादार व सफाई कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या स्वाक्षऱ्यांनी सजलेला तिरंगा फलक हा राष्ट्रीय एकात्मतेचा, अभिमानाचा आणि जनसहभागाचा प्रतीक ठरला. स्वच्छ भारत, बलवान भारत, हर घर तिरंगा, गर्वाचा भारत या घोषवाक्यांनी कार्यक्रमाचा शेवट देशभक्तीच्या गगनभेदी वातावरणात झाला.
व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेल आणि भारताचा विकास व प्रगतीसाठी स्वतःला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न.
करेल. रोखण्याचा प्रयत्न करेल. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. आणि मी म्हणेन त्या माझ्या पाठीमागे म्हणा. मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला ऑगस्ट आहे. सकाळी आपला ध्वजारोहण नेहमीप्रमाणे होईल.
मोठी करा सर, मोठी करा जरा. मोठी करा, मोठी थोडी.